नाशिक शहर हद्दीत हातामध्ये हत्यार घेऊन दहशत करणाऱ्या इस्मांवर कारवाई करण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 मोनिका राऊत यांनी आदेशित केलं होतं. त्यानुसार दिनांक 9/9/2025 रोजी 6:30 वाजताच्या सुमारास एक इसम हातात नंगी तलवार घेऊन दहशत करीत असल्याबाबत मुंबई नाका पोलीस ठाणे इथं माहिती मिळाल्यानं मुंबई नाका पोलीस ठाणेकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार देविदास गाडवे, पोलीस शिपाई दीपक जगदाळे, गणेश बोरनारे, आकाश सोनवणे, विशाल पाठक अशांना सदर घटनास्थळी रवाना केला. परंतु सदर इसम हा धात्रक पेट्रोल पंप इथून पळून गेल्यानं सदर पथकानं घटनास्थळावर माहिती घेतली असता सदर इसम त्याच्या मोटरसायकलमध्ये पेट्रोल भरण्याकरता सदर पंपावर आला होता. त्यानं तिथे 100 रुपयाची फाटलेली नोट दिल्यानं त्याचे पेट्रोल पंप कर्मचारी यांच्यासोबत वाद झाले. याचा राग येऊन सदर इस्मानं घरी जाऊन तलवार आणली आणि पेट्रोल पंप इथं दहशत करून पेट्रोल पंप इथं पेट्रोल भरण्याकरता आलेले फिर्यादी सुनील एकनाथ पगारे, वय 33 वर्ष, राहणार उपनगर नाशिक यांच्या डोक्यात नंगी तलवार मारून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. परंतु त्यांच्या डोक्यामध्ये हेल्मेट असल्यानं त्यांचा जीव वाचलाय. त्यावर मुंबई नाका पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आला. सदर तलवारधारी इसमाचा गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांनी शोध घेतला असता पोलीस शिपाई गणेश बोरनारे यांना गुप्त बातमीदारानं माहिती दिली की सदर इसम हा बजरंगवाडी इथं आहे. त्यावरून गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांनी बजरंगवाडी परिसरात सापळा रचून सदर इसमास ताब्यात घेऊन त्याचं नावगाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव मदन लक्ष्मण सोमवंशी, वय 38 वर्ष, राहणार साईबाबा मंदिराजवळ बजरंगवाडी नाशिक. त्यास ताब्यात घेऊन मध्यरात्री अटक करण्यात आली. त्यास न्यायालयानं 13/11/2025 पावेतो पोलीस कोठडी रिमांड दिली आहे. मुंबई नाका पोलिसांनी तत्काळ कारवाई करून तलवारधारी आरोपीचा शोध घेऊन अटक केल्यानं बोधलेनगर परिसरातून नाशिक पोलिसांचं कौतुक होत आहे. News bureau, Saksham police times, Nashik.